हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार मंडळी, Kavita Thakare चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज पुन्हा आम्ही मार्केटमध्ये देवीचे दर्शन करण्यासाठी जात आहे. मी, माझे मिस्टर आणि हर्षिता माझी पुतणी, आम्ही तिघे आज पुन्हा दुर्गा मातेचे दर्शन करायसाठी निघालेलो आहे. तर आजसुद्धा जेवढं जास्त होईल तेवढं जास्त दुर्गा देवीचे दर्शन मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासोबतच मार्केटमधली रोषणाई, गर्दी आणि इतर सर्व गोष्टीसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी छत्रपती चौकातील देवीचे दर्शन घ्यायचे असे ठरवले. तर गाडी साईडने लावली आणि आम्ही दर्शनाकरता आतमध्ये निघालो. आज संडे असल्यामुळे मार्केटमध्ये खूप गर्दी होती. सर्वत्र लोकांची गर्दीच गर्दी होती. तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे इथे सुद्धा. छान मस्त अशी सजावट केलेली होती आणि दुर्गा मातेची मूर्तीसुद्धा एकदम भव्य आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर इथे दुर्गा मातेची स्थापना केलेली आहे. महाश त्यानंतर आम्ही कृष्णनगरमधली देवीचे दर्शन करायचे असे ठरवलं. तर त्याकरता आम्ही कृष्णनगरकडे निघालो. तर तुम्ही बघू शकता या रोडनी किती ट्रॅफिक आहे आणि गर्दी तर एकदम भयानक होती, कारण सर्वत्र लंगरचा प्रसाद वाटप सुरू होता. त्यामुळे रोडच्या दोन्ही साईडने खूप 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 गर्दी होती. त्यानंतर आम्ही कृष्णनगरमध्ये पोहोचलो. माझे मिस्टर गाडी लावण्यासाठी समोर गेले आणि आम्ही रोडवरती थांबलो. त्यानंतर आम्ही सर्व दुर्गादेवीचे दर्शन करण्याकरता आतमध्ये निघालो. इथे पण खूप गर्दी होती आणि दर्शनाकरता रांग लागलेली होती. इथे जवळजवळच दोन दुर्गादेवीची स्थापना झालेली आहे. त्यामुळे आम्ही सर्वात आधी या पेंडॉलमध्ये दुर्गादेवीचे दर्शन करायला गेलो आणि त्यानंतर दुसऱ्या पेंडॉलमध्ये दुर्गादेवीचे दर्शन करायला गेलो.
त्यानंतर जवळच दुसऱ्या दुर्गादेवीचे दर्शन करायला गेलो तर तुम्ही बघू शकता किती मोठी रांग आहे. आम्हाला जवळपास येथे अर्धा तास रांगेमध्ये थांबावं लागले दुर्गादेवीचे दर्शन करण्याकरता. त्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो आणि दुर्गादेवीचे दर्शन केले. बाहेरच्या साईडने इथे लहान मुलांसाठी छान झुले लावलेले होते. त्यासोबतच खाण्याचे सुद्धा स्टॉल होते. त्यानंतर आम्ही बाहेर निघालो. रांगेमध्ये उभे राहून खूप गरम झाले होते, त्यामुळे विचार केला की मस्त थंडी थंडी आईस्क्रीम खायची. त्यामुळे आम्ही तिघेही आईस्क्रीम खाण्याकरता गेलो. आम्ही तिघांनीसुद्धा मस्त यमी यमी थंडी थंडी आईस्क्रीम एन्जॉय केली आणि त्यानंतर लगेचच दुसऱ्या दिशेने निघालो. तुम्ही बघू शकता ही दुर्गादेवी आहे रेल्वे स्टेशन चौकामधली. इथे पण खूप सुंदर सुंदर सजावट केलेली होती आणि दुर्गादेवीचे रूपसुद्धा खूप सुंदर होते. मूर्ती तर खूपच छान होती. तुम्ही बघू शकता शास्त्री चौकमधली ही देवी आहे. त्यानंतर आम्ही मार्केटमधील सोनार लाईन येथील दोन तीन देव्यांचे दर्शन केले. तुम्ही बघू शकता ही सोनार लाईन इथली देवी आहे. येथील सजावट आणि देवीची मूर्तीसुद्धा खूप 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 सुंदर आहे.
मी खूप मेहनतीने तुमच्यासाठी व्हिडिओ बनवते, तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. अशा प्रकारे आम्ही मार्केटमधल्या जवळपास पाच ते सहा देवीचे दर्शन घेतले. तुम्ही बघू शकता, मी शक्य होईल तेवढे देवीचे दर्शन तुम्हाला दाखवत आहे. काही ठिकाणी तर खूप गर्दी होती, मोबाईल व्हिडिओ शूट करायलासुद्धा कठीण जात होते, त्यामुळे मी शक्य होईल तेवढ्या देवीचे दर्शन तुम्हाला घडवलेले आहे. त्यानंतर हर्षिताने लंगरमधील प्रसाद घेतला आणि तिने प्रसाद खाल्ला. तुम्ही बघू शकता, ती मस्त लंगरमधला प्रसाद खात आहे. त्यानंतर आम्ही सर्व खूप दमलेलो होतो आणि मार्केटसुद्धा खाली झालेलं होतं, कारण वेळ झालेला होता, अकरा वाजत आलेले होते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका आणि अजून Kavita Thakare या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की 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 सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ इतकाच, तोपर्यंत बाय, गुड नाईट.